मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगायचा मुद्दा आहे मित्रांनो की आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा बाजार असते परभणीचा. खंडोबा बाजार भरतो बैलांचा, म्हशीचा, शेळ्यांचा. तर बघू शकता अं, काही गायी आहेत इथं. ग- आजच्या बाजारामध्ये गायी आलेल्या आहेत. गावरांमध्ये गायी आहेत, काही एच एफ आहेत, काही समजा शंकरित आहेत. तर बघू शकता तुम्ही गावरांमध्ये गाय आहेत. आणि ज्यांना कोणाला गाय, बैल, म्हैस, शेळी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही दर अ, गुरुवारी येऊ शकता परभणीला. तर बघू शकता गावरांमध्ये गाय आहेत. आता इथं काही त्यांचे मालक इथं नाहीत जागेवर. एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहेत, बघू शकता. लाल कंधार गावरान. मामाला विचारत, मामाची गाय आहे. बघू शकता कारवड आहे. मामा किती सांगायला किंमत?
हा
किंमत किती सांगितली? बर बर बर. किती सांगायला किंमत मामा? सत्तेचाळीस, पंचेचाळीस. बर बर. किती महिन्याची गाभण आहे?
आता येते आठ रोजाना.
बर.
आता घेतलं काय हे?
तर बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस म्हणले ना, पंचेचाळीस किंमत सांगायले.
हा, पंचेचाळीस.
पहिला आडू आहे, सात आठ दिवस घेते यायला. बघू शकता कास वगैरे मस्त ओवा केलेलं आहे ते.
मेरे को
किती गाय आहे तुमच्या?
तीन तीन गाय.
कोणत्या कोणत्या?
हे दोन, हे दोन, तिकडं दोन.
हम्म. त्या दाखवा ना तिकडच्या मग.
चल रे आ इधर.
बघू शकता त्यांच्या तीन गायी आहेत. दोन लाल कंधारमध्ये आहेत वाटते. हे आहेत का दोन?
हा, हे दोन.
एक केलेली आहे का?
हो.
किती दिवस झाले येऊन?
आठ दिवस झाले.
बर. तर बघू शकता एक केलेली आठ दिवस आहे. खाली काय आहे? कारोड आहे का गोरा?
कारवड कारवड.
कारोड आहे का? कास वगैरे बघू शकता. ही गाभण आहे, येलेली आहे, बघू शकता तुम्ही. दादा किंमत हिची हिची किती सांगितली?
ती तीस हजार.
तीस हजार. आणि तिची पस्तीस हजार.
ते पस्तीस.
ती किती किती दिवस घेते यायला?
आठ दिवस घ्या ते यार.
बर. आणि काय दूध देते एका टायमाला?
हे दीड दीड लिटर दूध आहे.
दीड दीड देते का? बरं. बघू शकता मित्रांनो, एका टायमाला दीड देते लिटर. लाल कंधारमध्ये आहे ना?
हो.
बरं. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
नाव नंबर मोहम्मद शेख इस्माईल पारडगाव, त्र्याहत्तर अठ्याहत्तर नव्याण्णव एकतालीस अठ्याहत्तर मोबाईल नंबर.
हम्म. बरं. आपल्याकडे गाई खात्रीनं असतात, गावरान गावरान फुल गॅरंटीनं.
खात्री ना, फुल गॅरंटी ना.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला गाय घ्यायची असेल तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्याकडे गायी असतात खात्रीनं. आपण नंबर दिलेला आहे.
मामा किती सांगायला किंमत याची? पस्तीस हजार. बरं बरं. किती महिन्याची का आपण? साडेसात का? बघू शकता पस्तीस हजार किंमत सांगायला, साडेसात महिन्याची गाभण आहे. एकदम मोठ्या राशीची गाय आहे, बघू शकता तुम्ही, एकदम हायटेड गाय आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. पहिल्या नाही का किती नाही? तिसऱ्या नाही का? बरं बरं. बघू शकता तिसऱ्या नाही आणि मोठ्या राशीची गाय आहे एकदम. पस्तीस हजार किंमत सांगायला, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. गाय बघू शकता तुम्ही, गायीची क्वालिटी बघू शकता, एकदम मस्त क्वालिटी. तुमचं नाव नंबर सांगता का?
हो ना.
सांगा.
शेख गफार.
हां
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव एकोणतीस पंचावन्न.
हां. आपल्याकडे गाय भेटतात समजा.
नाही बाबा.
बरं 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 ठीक चालतं. गरीब गाय आहे एकदम, खात्रीनं गाय आहे, बघू शकता. बघू शकता एच एफमध्ये आहे गाय. कारवड बघू शकता, कारवड गाभण आहे वाटतं. एकदम मस्त कारवड आहे, छोटी मापाची. पण बघू शकता, कास बघू शकता. दादा किती सांगितली याची किंमत?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार का? गेलेली खाली काय कारवड आहे काय गोर आहे?
गेले. गोर आहे, गोर.
गोर आहे का? बरं बरं. किती वेळा नाही आता?
ते दुसरे येतात.
दुसरं येतं नाही? एका टायमाला काय देते दूध?
पाच पाच लिटर निघाले.
बरं, एका टायमाला पाच पाच लिटर. बघू शकता लहान मापाची गाय आहे, जास्त मोठी नाही, पण एका टायमाला पाच पाच लिटर दूध द्यायली. आणि कास वगैरे मस्त केलेली आहे कास वगैरे. दादा याची काय सांगायले?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार का? ही पहिला आहे का?
पहिला रू आदत.
बरं, आदातमध्ये आहे. एच एफ आहे का?
याच्या याच्या
हे काय म्हणतात, किती किंमत काय म्हणली याची?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार ना? बरं, बघू शकता पहिला आडू आहे, पन्नास हजार किंमत सांगायले. कारवड मस्त आहे, लहान मापाची कारवड बघू शकता तुम्ही, मस्त कारवड आहे, कारवड आहे. कास वगैरे मस्त केली दादा. कारवड हे होईल माग आहे.
घ्या ना. पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट पंचेचाळीस एकोणसत्तर.
हां हां. नाव काय?
योगेश वानरे, कौसरीकर.
बरं, आपल्याकडे गाई हमेशा असतात समजा. चालते चालते.
आणा इकडे. घ्या तिला.
तर बघू शकता या दादाची गाय आहे. दादा कोणत्या याची आहे?
हे गिर मिक्सिंग आहे दादा, गिर क्रॉस आहे.
गिरमध्ये आहे का? बरं बरं, गिर क्रॉस आहे. किती सांगायली किंमत?
नव्वद.
नव्वद हजार का?
चला येऊ का मी? मला म्हैशी गोरो गोरो.
खाली काय कारोड काय गोरे? कास वगैरे बघू शकता मित्रांनो, गिरमध्ये क्रॉस आहे म्हणे.
हो गाय गाय ती
बघू शकता यांची पूर्ण दावणच आहे, चार पाच गाई आहे त्याच्यामध्ये दावणीला. जर्सी आहेत का याच्या आहेत. दादा तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
बबलू शेख.
हा,
हो मामू. सत्तर वीस सोळा एकाहत्तर एकावन्न.
आपली दावण कुठं कुठं असती?
इथं वसमतला पाथरीमध्ये.
बर बरं, गाईचं असतात फक्त आपल्याकडे.
हा गायचं गायचं.
बरं, तर बघू शकता मित्रांनो यांच्याकडे गाई असतात समजा एच एफ गाई.
मंगळवारी आलेली आहे, बारा लिटर कच्चं निघाले.
बरं बरं, मंगळवारी इलेली आहे म्हणा, बारा लिटर समजा निघाले.
तिला अकरा लिटर चालू आहे, हिला दहा चालू आहे.
बर
ती गाभण आहे, तिला दहा चालू आहे.
बर, किंमत काय याची आणि तिची?
हिचे पासष्ट, हिचे साठ, तिचे नव्वद.
बर, तिचे नव्वद. व्यवहारात आल्यावर व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल, काय विषय नाही.
कमी जास्त होईल होईल कमी जास्त.
बघू शकता खात्रीशीर.
घरची नाही तोंडच लागन वाटण भूक
दोन टाइम पिळून पैसे.
बर,
लागली तर.
कोणतं युट्यूब चॅनल आहे?
आपलं पशुप्रेमी. हो,
ते काय शेतकरी आहे, ते टाकते ना आपले व्हिडिओ.
आकाश येते ना? हो ते टाक. हो, किती सांगायला याची दादा? किती? पंचवीस. पंचवीस हजार का? कधी येलेली?
सकाळी.
सकाळी येली का? बरं. किती वेळाने आता आहे? दुसऱ्याने किती? तिसऱ्याने का? दुसऱ्या. तर बघू शकता मित्रांनो पंचवीस हजार दादा किंमत सांगायलेत आणि गाय मस्त आहे, चांगल्या क्वालिटीची गाय आहे, लाल कंधारमध्ये सकाळीच येलेली. पंचवीस हजार किंमत सांगायली दादा. शेतकऱ्याची गाय आहे. खाली काय कारोड आहे का गोरे?
गोरे गोरे.
गोरे आहे का? बरं, ते तुमचंच आहे गोरं?
हो,
बरं बरं, त्याची काय सांगायली किंमत?
त्याची वीस हजार.
बरं, किती महिन्याचं आहे ते?
आठ महिने.
आठ महिन्याचं आहे का? बरं बरं, बघू शकता दादाचं गोरं पण आहे विक्रीला आलेलं, मस्त सांभाळायच्या कामी गोर आहे. आठ महिन्याचं गोर आहे म्हणून. तुमचा नंबर सांगता का?
हो ना.
सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव झिरो सात चाळीस.
हां, नाव काय?
बालाजी शिंदे.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरं पण आहे दादाकडे आलेलं विक्रीसाठी आणि गाय पण येलेली आहे.
तर बघू शकता मित्रांनो, अं, दर गुरुवारी बाजार भरतो खंडोबा इथं. तर ज्यांना कोणाला समजा बाजाराला म्हैस वगैरे गाय घ्यायची असेल, शेळ्या घ्यायच्या असेल, तर दर गुरुवारी येऊ शकता तुम्ही खंडोबा बाजारमध्ये. सकाळी सात आठ वाजल्यापासून बाजार चालू होतो, तर दुपारी दोन वाजेपर्यंत, समजा दोन तीन वाजेपर्यंत असतो. धन्यवाद. जे आपल्या चॅनलवर नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.
आता ते काय राहुल कसं दुसरं काम करायला.